Adiwasi Gond Gowari जमात संवैधानिक हक्क संघर्ष कृती समितीच्या वतीने आज दिनांक चोवीस सप्टेंबरला मीटिंगचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या मीटिंगमध्ये सर्वानुमते ठरलेलं आहे की येत्या सत्तावीस तारखेला संविधान चौक या ठिकाणाहून आयुक्तालयापर्यंत आपल्याला भव्य मोर्चा आणि त्यासोबतच जेल भरो आंदोलन करायचं आहे. तरी संपूर्ण समाज बांधवांना, आपल्या जमात बांधवांना सांगू इच्छितो की हीच आपली शेवटली लढाई आहे. तळागाळातल्या संपूर्ण कार्यकर्त्याला आवाहन करा, प्रत्येक घरात पोहोचवा. हा मेसेज प्रत्येक घरात जाऊ, जमातीतल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचला पाहिजे आणि प्रत्येक व्यक्तीला सांगा की सत्तावीस तारखेला आपल्या आपल्या मुलाबाळाच्या लढाईसाठी, आपल्या आज सत्तर वर्षाच्या ज्या वंचित लढाईसाठी आपल्याला घरातून निघायचं आहे आणि आयुक्तालयाच्या कार्यालयावर पोहोचायचं आहे. त्यामुळे संपूर्ण जमात बांधवांनी संविधान चौकामध्ये सत्तावीस तारखेला अकरा वाजता नित्यांत पोहोचणं आवश्यक आहे. तरी संपूर्ण आम्ही तीनही बांधवांच्या वतीने आणि आदिवासी गोंड गोवारी जमात संवैधानिक हक्क संघर्ष कृती समितीच्या वतीने आपल्या सर्वांना आवाहन करतो, विनंती करतो की या अंतिम लढाईसाठी आपण तळागाळातून लवकरात लवकर तयारी करून सत्तावीस तारखेला अकरा वाजता या संविधान चौकामध्ये पोहोचावं, हेच विनंती. धन्यवाद.